Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील मौजे खडका येथील नामे श्रावण अरविंद पवार, राहणार खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, वय 30 वर्ष असून हे दिनांक 2/9/2025 रोजी सोनपेठ येथून गेली 4-5 दिवस घरी आलेच नाहीत. त्यामुळे पवार कुटुंबियांनी सोनपेठ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली आहे. त्यांचे वर्णन: सावळा रंग, 5.5 फूट उंची, दोन्ही पायाने फरकटत चालणारे आहेत. कोणास आढळून आल्यास संपर्क साधण्याचे कुटुंबियांनी आवाहन केले. संपर्क करा. Mobile number 7263880266, 8261071468.
Sonpeth police स्टेशनमध्ये आपण जी मिसिंग दाखल केलेली, कुणा संदर्भात ती मिसिंग आहे आणि ते आपले काय नातेवाईक आहेत?
नमस्कार, माझं नाव कल्पना अरविंद पवार आहे आणि हा माझा मिसिंग असलेला भाऊ आहे सख्खा, श्रावण अरविंद पवार ह्याचं नाव आहे. हा राहणारा खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथला आहे आणि हा हरवलाय तालुक्यातून, सोनपेठमधून हरवलेला आहे. 2 तारखेला हरवलेला आहे आणि दुपारी 3 ते 4च्या दरम्यान हरवलेला आहे. आज त्याला आम्ही 6 ते 7 6 दिवस झाले, 5 ते 6 दिवस झाले आम्ही शोधतोय, कुठंच पत्ता नाही. अगर कुणाला दिसत असेल, कुणाला सापडेल कुठल्याही एरियामध्ये, प्लीज संपर्क करायचा, आम्हाला संपर्क करा. तिथे कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करू आम्ही. आणि हा त्याचा फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. कोर्ट आम्ही इथे तशी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये पण माहिती दिली, पण त्यांचा सपोर्ट नसल्यामुळे आम्ही सोशल मीडियाचा हे वापर करतोय. प्लीज जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ आणि मला लवकरात लवकर काही असू द्या माहिती द्या प्लीज.
ओळखण्यासाठी काय कलर कसा आहे, काय हाईट?
कलर त्याचा सावळा आहे दिसायला, नॉर्मली 5 फूट त्याची हाईट असेल आणि त्याचं वय 28 ते 30 असं वय आहे त्याचं. आणि तो चालताना लंगडत चालतो, अपंग आहे, थोडासा मेंटली डिस्टर्ब असतो तो. प्लीज कुठेही दिसेल प्लीज संपर्क करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.